शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ आपण यासाठी बनवला की महाराष्ट्र शासनाच्या महा डिबिटी या पोर्टलवर आपण ट्रॅक्टरसाठी अर्ज टाकला होता, त्यात आता आपला नंबर आलेला आहे. तर आता पुढे काय यासाठी हा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच वेगवेगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि आता विषय काय आहे तर आपण दोन वर्षापूर्वी म्हणजे सप्टेंबर दोन हजार तेवीसला अर्ज केला होता महा डिबिटी पोर्टलवर ट्रॅक्टरसाठी. तो आपण लेडीजच्या नावाने केला होता, कारण त्यावेळेस लेडीजच्या नावाने अर्ज जर केला तर लवकर नंबर लागतो. त्यासाठी आपण मी माझ्या आईच्या नावाने अर्ज केला होता. तर त्याचा आता जवळपास दोन वर्षानंतर मला मेसेज आलेला आहे आणि माझा नंबर आता कन्फर्म झालेला आहे. तर आता पुढे काय ते पाहू. आपल्याला काल मॅस काल मेसेज आला, त्यामध्ये आपल्याला दहा दिवसाच्या आत डॉक्युमेंट अपडेट करायचे आहेत. तर त्यासाठी नेमके कोणकोणते डॉक्युमेंट लागतात तर ट्रॅक्टरसाठी कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि डीलर सर्टिफिकेट आणि बाकी जे आपल्याजवळ आहेत सातबारा आठ, बँक पासबुक, त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड हे सर्व आपल्याजवळचेच आहेत. तर बाहेरून आपल्याला टेस्ट रिपोर्ट, डीलर सर्टिफिकेट आणि ट्रॅक्टरचं कोटेशन. तर आपण तीस एच पीच्या ट्रॅक्टरसाठी अर्ज केला होता. तर आता आपण एक ते दोन दिवसात कोटेशन आणायसाठी जाऊ, तोही व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण तत्पूर्वी मला तुमची एक सल्ला लागली लागत होती, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणत आहोत. तर सल्ला अशी मित्रांनो की आता आपल्याला यांत्रिकरणामधलं जास्त नॉलेज नाही, यंत्र सामुग्रीमधलं, तर तुम्ही मला नेमका तीस एच पीपर्यंत कोणत्या कंपनीचा आणि कोणता ट्रॅक्टर परवडेल, जसं की मी कपाशी, टरबूज, केळी, तूर, सोयाबीन यासारखे पिकं घेतो, तर यासाठी मला कोणता ट्रॅक्टर परवडेल त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणता ट्रॅक्टर मी घेतला तर मला चांगला राहील. यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि मी आता पुढचा व्हिडिओ जो कोटेशन आणण्यासाठी जाईन तो सुद्धा तुमच्यापर्यंत कोटेशन वगैरे हे पण त्या ट्रॅक्टरच्या किमती वगैरे हे विस्तृत स्वरूपात तो व्हिडिओ बनवेल. हा थोडा शॉर्टमध्ये बनवला. आता तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कोणता ट्रॅक्टर मला घ्यायला परवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय जवान, जय किसान.